नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे?
नमस्कार नमस्कार समद्यांना.
हां,
काय नाही, कोथमीर विकून आलो आज.
आज कशी गेली? रोज भाव सांगत
आज साडेपाच सहा.
चांगली गेली की मग?
हो, बेस्ट साडेतीनशे नेली होती.
हं.
हाय, पदशीर झाले, काय अडचण नाही.
हं.
आता आज एक उपटाव का काय, आता कुणी नाही.
का?
हे आता गुतल्या स्वयंपाकाला ते तळी उचलं कुठं काय नको राहू.
हो, आज तळी उचलायची म्हणजे सगळं देवाचं.
मग आपलं उद्यापासून उपटायची. हा हा, पदशीर चाललंय, काय नाही अडचण.
बर.
तुमचं कसं आहे ते सांगा.
हं.
आणि काही नाही हो, एवढंच म्हणणं आहे.
बर.
हाया आबाळ येतं या मग आणि काय व्हायचंय कोणास ठाऊक.
नाही काय होत, थंडी सम थंडी बंद झाली दोन चार दिवस.
हा, असू द्या मग. हा हा, तू कुठं जायची आता?
कुठं नाही, करायचं आवरायचं घरचं काम हे.
बर बर बर, चालेल चालेल.
आपल्या काय येतात त्या ऑर्डरी हे टाकायच्या, हे करायचं.
बर बर बर,
बऱ्याच जणांना वाटतं रानात जात नाही, पण काल मी शेव केली दोन किलोची, ऑर्डर द्यायची होती मला.
असे बर बर. ओलीशी जास्त करीत जा की, म्हणजे पावसारिक्षी म्हणजे आपण बी खाऊ किती ग?
काय नाही काय चालतं सारखं.
तो खाल्ली का नाही?
<laughs> अहो मला अंदाज घावला ना, एक किलो बेसन हे केलं मी आणि मला द्यायची होती दोन किलो.
नाही, ही काय साठीच मग असं म्हणलं. बर. हा हा.
मला वाटलं की भरल, पण मला ती द्यायलाच कमी पडली.
नाही, परत वेळेस जास्त आली जरा आणि मग ते आपलं खाया येईल बोट येऊन. हा, असू द्या, कसं असेल तसं.
हो. बर हाय.
बापूचं पटलं बोलणं तरी हो का
हम्म, चांगले दिवस आले आता बापूंला आमच्या,
नाही, तुमच्यामुळं, समध्यांमुळं.
सगळ्यांच्या आशीर्वादाने
आपण जर पद्धतशीर बघितलं ना तर पद्धतशीर होतंय.
होतंय, बरोबर आहे.
हा, समजा बघण्यावर खेळ आहे आपल्या.
सगळी कामं आपली होतात.
हा, काम आणि काम केलं पाहिजे. सकाळी गेलो होतो, तीनला उठलो आणि मग पाणी ठेवलं कळशी भरून गॅसवर आणि मग भाजी ही भरली पदशीर आणि मग आंघोळ केली ना आपलं गेलो आणि इकली पावणे पाच वाजता तर इकून टाकली.
गेला. ओके.
हा, चलो का मग जीवतो आता, दोन घास खातो. हो हा, तुम्ही जेवा समधी.
बर बर बर,
हं.
चालतंय. काय नाही, लाईट नव्हती तिकडं, काहीतरी हे झाले म्हणून फोन चार्जिंगला लावाय आली होती इथं. तर चाललंय सगळ्यांचं बाहेर जेवण वगैरे मस्त. आणि आज सगळं काम आवरून आली आहे मी, म्हणजे माझं धुणं भांडी झाडून पुसून सगळं झालेलं आहे. साडे दहा साडे दहा हो सव्वा दहा वाजलेलं आहे इथं. सव्वा दहाला आज काम आवरलंय माझं, लवकर आवरलं. आज पाणी भरायचं होतं म्हणून लवकर उठले होते सहा वाजता. आणि हे पण मग लवकर चहा चहाबरोबर पाव वगैरे खाल्लं आणि गेले कामावरती. साडेसहाच्या आसपास कामावर गेले ते. बायचं चाललंय आज कपडे धुवायचं. काय म्हणती?
काय नाही बाई, कपडे धुते या. गुरुपान दाखवायचे त्या कपडे धुवून गुरकान दाखवायची.
तरी थंडी कमी झाली आहे, त्याच्यामुळे एवढं नाही काय वाटत आहे.
माझा आबाळ आलतं ना.
आभाळ आले हो, काल पण होतं आणि आज पण आहे. तर लावते फोन चार्जिंगला, फोन करते फुल चार्जिंग. आज देवाचं सगळं आवरायचं आहे का नाही का. आम्ही परवा दिवशी जेजुरीला गेलो होतो, तर मग ते खंडेरायाचं करतात, ते तळी वगैरे उचलायची, ते नाही का नागदिव वगैरे करतात, ते सगळं करायचंय. अण्णा म्हणलं अण्णा झोपला इथं अजून. करायचं सगळं देवाचं. देवपूजा काय केलेली नाही, आता सगळं हे काढायचं, सगळं धुवून घ्यायचं, हे घर धुवून घ्यायचं आणि मग नंतर देवाची पूजा वगैरे करून मग ती सगळं बनवायचंय. चला तर आत्यांचा झाला स्वयंपाक.
भांडीचा पावा
आत्यांनी केलंय जेवायला बेसन.
मग देवाचं बघायचं की
देवाचं बघायचंय का? इकडे ह्याची भाजी केली आहे आत्याने, हरभऱ्याची भाजी. ह्याला काय म्हणतात आत्या?
गोळा
घोळाना, घोळाण्याची भाजी केली आहे अशी
हरभऱ्याचा गोळा.
हरभऱ्याची भाजी. आणि आमच्या बापूंचं चाललंय जेवण.
ये जेवायला तुम्ही.
हा या जेवायला सगळ्यांना.
हा, काय नाही, पदशीर जेवा निवांत.
मस्त. हा
कांद्याची पात आणली
कुणाच्यात आणलं?
दहा रुपयाला पिंडी.
कुणाच्यात
हो हो विकत
हा
आणायची बाई.
आणलंय. मी म्हणलं कोणा.
हो, इकात आणले काय एवढी.
कांदा लय महाग आहे आता, कांद्याला बाजार आहे.
हा, चाललंय आपलं हळूहळू पाती सुद्धा खायचा. हा, ये जेवायला.
तुम्हाला काय देऊ? बेसन.
मला हाय ही हरभऱ्याची भाजी.
बर विचारतात तर घ्या की.
हा, नाही आता जी घेतली
चुलीवर छानपैकी स्वयंपाक केला आत्यांनी. आत्यांना मला चूल करून द्या म्हणते, पण आता काय बापू जाणार आहे का भवानीनगरला?
आज देते करून.
नाही.
नाही, आज देते करून.
मी म्हणते आयतीच आणा आपली, कुठं पण उचलून मांडा येते.
नाही, देते करून तुला मस्त आज.
आज कुठलं जमतंय तेव्हा काम काम.
नाही काय बरं.
चूल बनवायची आहे मला, कारण हो काही जी चूल आहे ना, हे आमच्या आत्यांनीच बनवलेली सिमेंटची.
हं.
सरपंच नीचीला आहे तर रेशमाने तोडलेली,
तुम्ही देता की आणून? <laughs> बापू देतात आमच्या गाडी वजे आणून.
रेशमाने तोडलेले नीचील म्हणलं आहे तर.
बघा कसं बोलतात.
हो नाही हो.
मग काय, मग त्याला काय होतंय?
एकाच सुनवलंय जीव आहे त्यांचा,
नाही नाही, तिने नेलं मग काय तुम्हाला होतंय?
हाय का नाही? आता एकाच सुनवलंय जीव आहे का नाही?
अरे मग काय करते,
हाय, कपडे धुताय
ती काय लोकाची आहे का? हं?
जीवाचं नाही
मग.
तिची बहीण आहे.
बोलायचं विनोदाने अश्विनी.
हा मग मी मी कुठं म्हणते असंच चेष्टावारी घेते, मी पण नाही म्हणावं घेत.
ते
पान द्यायचंय का?
हं, दे.
आणि तिथला जार घेऊन या, नाहीतर दुसरा तरी आणावं लागेल.
कुठे?
जे पाणीच नाही आता.
नका का नशा नका नसलो. असं काय त्याच्यात आहे एवढं एवढूस पाणी.
दे इकडं. लई
हा.
हा, इथं दोन जार आहेत की. हं.
मोकळंच आहे सगळं आता, तेवढंच आहे, वरच आहे तेवढंच पाणी.
चला तर चाललंय जेवण बापूंचं, चलू द्या. कसा वाटला व्हिडिओ सांगा. बाय सगळ्यांना.